स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तपनेश्वर भविष्यात Maharashtra मध्ये एक मॉडेल शाळा म्हणून नावारूपाला येईल, असं प्रतिपादन गोरगरीब अनाथांचे नाथ ॲडव्होकेट डॉक्टर अरुण जाधव यांनी केलंय. जामखेड शहरातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तपनेश्वर येथे शहात्तराव्या प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. सकाळी सात वाजता शाळेच्या परिसरातून प्रभात फेरी काढण्यात आली. तसेच वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते ॲडव्होकेट डॉक्टर अरुण जाधव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. तसेच कवायत, लेझिम नृत्य करत विद्यार्थ्यांनी मान्यवरांची मनं जिंकले. यावेळी केंद्रप्रमुख सुरेश मोहिते, मुख्याध्यापक बळीराम अवसरे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष धनराज पवार, उपाध्यक्ष बाळासाहेब जाधव, उपअध्यापिका जया चौभारे, नगरसेवक मोहन पवार, आम आदमी पार्टीचे तालुका अध्यक्ष संतोष नवलाखा, संभाजी ब्रिगेडचे अ- कुंडल राळेभात, मनसे तालुका उपाध्यक्ष सनी सदाफुले, अजय भोसले, सागर भोसले, सचिन शिंदे, बजरंग डुचे, अमोल गिरमे, दादा महाडिक, प्रदीप वाघमोडे, सलीम तांबोळी, सचिन भोरे, लोकेश विश्वकर्मा, अशफाक बागवान, जयवंत वेदपाठक, राम पंडित, अल्ताफ पठाण, ऋषिकेश गायकवाड आदी मान्यवर व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी केंद्रस्तरीय स्पर्धा आयोजित हस्तकला, हस्ताक्षर, गीत गीतगायन, चित्रकला, वेशभूषा व विविध क्रीडा स्पर्धेत प्रावीण्य मिळवलेल्या घवघवीत यशाबद्दल विद्यार्थ्यांना वही, पेन, सन्मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं. तसेच खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त भाषण व गीत सादर केलं. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उप अध्यापिका सुजाता राक्षे, शुभांगी साळुंके, प्रताप पवार, संजय आरेकर, शीतल कदम, निशा तांबे, रुपाली कांबळे, प्रतिभा काळे तसेच परिसरातील अंगणवाडी सेविका, मदतनीस आदींनी परिश्रम घेतलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन शुभांगी साळुंके यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रतापराव पवार यांनी मांडले. प्रतिनिधी Dhanraj Pawar, K W eleven news, Jamkhed.
आजच्या महत्त्वपूर्ण कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व जामखेड शहरातील सर्व विविध सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांना, त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये सहभागी होणाऱ्या आमच्या सर्व माता भगिनी, शिक्षक आणि सर्व मित्रपरिवार यांना सगळ्यांना प्रथमतः या ठिकाणी आजच्या या महत्त्वाच्या दिनाच्या मी या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो आपल्या सगळ्यांना. खरं तर तुम्हाला सगळ्याला पाहिल्यानंतर आमचं आयुष्य आम्हाला आठवतं, कारण आज तुम्ही जसं दिसताय तसं आमच्या काळामध्ये हे सगळं काही नव्हतं. त्या काळामध्ये आज तुम्ही पट्ट्या बांधताय, आज ड्रेस करताय, ड्रेस कोड आहे तुम्हाला. आज इथं मिलिटरीतले लोक आहेत, पोलीस आहेत, इन्स्पेक्टर आहेत, वेगवेगळे कलाकार सादर करणारे सगळे कलाकार आहेत या ठिकाणी. मी प्रत्येकाच्या ड्रेसकडे पाहत होतो आणि आम्हाला आमचं आयुष्य आठवत होतं, कारण त्यावेळेस आम्हाला खाकी पॅन्ट आणि पांढरा शर्ट एवढा ड्रेस कोड होता आमच्या शाळेमध्ये. आज तुमचा जो ड्रेस कोड आहे तो आमच्याकडे नव्हता. तुमच्या हातामध्ये आज जो तिरंगा झेंडा दिसतो तो सुद्धा आमच्या हातात नव्हता. तुमचा ड्रेस जो आहे तिरंगा झेंडाचा तो सुद्धा आम्हाला नव्हता. परंतु इतका बदल झालेला आहे आणि त्या बदलामध्ये आज सगळ्या गोष्टी पाहायला भेटतात, याचा सगळ्यात महत्त्वाचा समाधान आणि आनंद आहे. खरं तर आज विचारपीठावरती सगळे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे कार्यकर्ते आहेत. पवार सरांनी मला निरोप दिला आणि आमचा धनराज भाऊ सातत्याने या ठिकाणी धावपळ करणारा एक चिकाटीचा माणूस, एक आवला माणूस तुमच्या सगळ्यांच्या सोबत आहे. त्याच्यामुळं मला वाटतं की प्रत्येक कामाला गती येते. आज मी या विचारपीठावरती पाहतोय वेगवेगळ्या पक्षामध्ये, संघटनेमध्ये काम करणारे पदाधिकारी आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट अशी आहे की आपली तपनेश्वरची जी शाळा आहे या शाळेमध्ये सगळे बहुजन समाजाचे मुलं शिकतायत. त्याच्याही पलीकडे मी आनंदाने सांगन आणि अभिमानाने सांगन की जरी बहुजनाचे मुलं असले, एकदम सर्वसामान्य कुटुंबातले मुलं आहेत ते शाळेमध्ये शिकतायत, परंतु त्यांचा जो चेहरा आणि त्यांची जडणघडण आहे ते माझ्यासारख्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या माणसाला, मी अख्खा भारत फिरलोय, माझ्या दृष्टीने एकदम प्रेरणादायी आणि अभिमानाची गोष्ट आहे. ज्यावेळेस आपल्या शाळेचा मुद्दा उपस्थित झाला भिंतीचा मुद्दा उपस्थित झाला, आतल्या अंतर्गत सुविधाचा मुद्दा उपस्थित झाला, त्यावेळेस माझ्यासोबत अनेक सहकारी त्या लढ्यामध्ये सहभागी होते. एक मी त्या ठिकाणचा एक छोटासा कार्यकर्ता म्हणून ते लढत होतो. मी जास्त वेळ घेणार नाही तुमचा. आपल्या दृष्टीने आज आनंदाची गोष्ट आहे, स्वाभिमानाची गोष्ट आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारतीय संविधान दिलं आपल्याला, त्या संविधानाच्या आधारावर आधारावरती हा पूर्ण अखंड भारत देश चालतोय. ह्या वयामध्ये आम्ही जात, धर्म, पंथ विसरून आम्ही या सगळ्या भूमीचे लेकरं आहोत हे त्या गीतातून दिसतंय. आम्ही भेद करत नाही, आम्ही वयाचा भेद करत नाही, आम्ही जातीचा भेद करत नाही, आम्ही भाषेचा भेद करत नाही, आम्ही वस्त्राचा भेद करत नाही. हे लहान मुलं त्यांच्या गीतातून सांगताय. ही सगळ्यात महत्त्वाची ह्या देशातली समानता आहे. ह्या देशातल्या साधू संतांनी सांगितलेला विचार आहे, ह्या देशातल्या महापुरुषांनी सांगितलेला विचार आहे की आम्ही कुणाच्या जरी पोटी जन्माला आलो असलो तर आम्ही इथले एकाच आईचे लेकरं आहोत, असा संदेश आजच्या दिवशी विद्यार्थ्यांनी आजच्या त्या गीतातून दिलेला आहे. मी जास्त न बोलता ह्या जिल्हा परिषदच्या शाळेसाठी हे शिक्षकांना पण विनंती करतोय. माझा आग्रह वेगळा असतो, माझ्यासोबत काम करणं हे तितकं कुणाला परवडणार नाहीये. त्याचं कारण असं आहे की मी जे बोलतो ते करतो. मी ठरवलं की त्या पद्धतीने करणं तुम्हाला झोपा येऊन देणार नाही. माझं असं मत आहे, आजच्या सव्वीस जानेवारी या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी असा जाहीर करतो, सगळ्या विचारपीठावरती बसणाऱ्या, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्ते, पदाधिकारी, संघटनेचे पदाधिकारी, व्यवसायामध्ये काम करणारे, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे माझ्या भगिनी पण आहेत. माझी विनंती आहे की जिल्हा परिषदची ही असणारी शाळा हे Maharashtra मध्ये मॉडेल करण्यासाठी आपण सगळेजण कामाला लागूया. याच्यासाठी काही मदत लागली, कोणाच्या दारात जायचं जरी असलं, काही मदत लागली तर माझं मत आहे पवार सर आणि सगळ्या माझ्या भगिनींना, शिक्षकांना आणि त्या सगळ्या विद्यार्थ्यांचे पालक, आई वडील या सगळ्यांना, आणि ज्याचा कोणी नसन त्याचा अरुण जाधव आहे ते.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर.
सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.